परिसरामध्ये त्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्यामध्ये गायरान जमीन बरोबर खाजगी जमिनीचं पण काही प्रमाणामध्ये ॲक्विजिशन होतंय. याची एक साधक बाधक बैठक त्या गावामध्ये सरपंच आणि सगळ्या ग्रामस्थांबरोबर घेणार आहे. मग अंडर बायपास करायचा, एलिव्हेटेड रोड करायचा की बायपास करायचा, ह्या दृष्टिकोनातून ग्रामस्थांशी चर्चा करून त्याच्यातून निर्णय घेऊन हा निश्चित प्रकारे हा ॲक्सिडेंट प्रोन एरिया असल्यामुळं त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न हा आपण भविष्यात हा निश्चित करणार आहे. धोंडीभाऊ शेठबद्दल अनेक आठवणी इथे सांगितल्या, त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही, पण आमच्या बेनके परिवारातला एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व गेला अशी भावना माझी आणि माझ्या कुटुंबातल्या सर्वच लोकांची आहे. इथं ज्या काही लोक लोकांनी भावना व्यक्त केली त्यांच्या कुटुंबातल्या एका सदस्याला एक योग्य स्थान बसवण्याचं काम तुम्ही करावं. मी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य माझ्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून तुमच्या मनातली जी भावना आहे त्या योग्य स्थानी त्याला बसवल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर हे जे भव्य शेड उभं केलेलं आहे, हे बैलगाड्याच्या घाटाच्या शेजारचं शेड, या स्मशानभूमीच्या परिसरातला आणणारा झालेला विकास जे धोंडीभाऊ शेठ पिंगटच्या माध्यमातून इथं बेल्ह्याचा भव्य बाजार या परिसरामध्ये भरतो, म्हणून त्यांचं धोंडीभाऊ शेठचं स्मरण कायम राहावं म्हणून या शेडला सुद्धा नाव कैलासवासी धोंडीभाऊ शेठ पिंगट सभागृह हे दिलं जाईल. त्याचबरोबर या बैलगाडा घाट जो बांधला त्याच्या सुरुवातीला जे व्यासपीठ निर्माण केलं जाईल त्याला दहा लाख रुपयाचा निधी मंजूर करून धोंडीभाऊ शेठ पिंगट व्यासपीठ याचं नाव दिलं जाईल, एवढं या निमित्ताने सांगतो. बोलण्यासारखं अनेक आहे, पण उशीर खूप झाला असल्यामुळं मी पुन्हा एकदा जुन्नरच्या आम जनतेच्या वतीने अशा एक महान व्यक्तिमत्वाच्या प्रती भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.